मराठीसह हिंदीतही लोकप्रिय ठरलेली अभिनेत्री सई ताम्हणकरने तिचा वाढदिवस स्पेनसारख्या सुंदर ठिकाणी साजरा केलाय. नुकतंच सईने स्पेनच्या निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेतलाय. मात्र यावेळी तिच्यासोबत होती खास व्यक्ती आणि ही व्यक्ती म्हणजे सईचा बॉयफ्रेंड अनिश जोग. अनिश जोग हा निर्माता आहे. सध्या दोघांच्या अफेअरच्या चर्चा रंगलेल्या असताना सोशल मीडियावर दोघांच्या स्पेन ट्रिपची चर्चा आहे. सईने स्पेनमध्ये अनिश सोबत तिचा वाढदिवस साजरा केलाय. शिवाय या खास स्पेन ट्रिपचे फोटो तिने सोशल मीडियावर शेअर केलेत. एवढंच नाही तर सई ही अनिशला तिचा दौलतराव म्हणते हे आता महाराष्ट्राला माहिती झालंय. आणि याच दौलतरावाने सईसाठी वाढदिवसानिमित्त खास बर्थडे पोस्टही केली आहे आणि या पोस्टमध्ये त्याने सईला ड्रॅगन क्वीन असं म्हटलंय. सईने या स्पेन ट्रिपचे खास क्षण सोशल मीडियावर शेअर केलेत. त्यापैकी एक पोस्ट मात्र भन्नाट चर्चेत आली आहे आणि त्याचं कारणही खास आहे. या पोस्टमध्ये तिने मिरच्यांचे फोटो शेअर केलेत. तिखट गोड स्पेन म्हणत तिने स्पेनमध्ये चक्क मिरच्यांचा आस्वाद घेतल्याचं पाहायला मिळतंय. स्पेनमधील या मिरच्या सईमुळे चांगल्याच चर्चेत आल्यात. सई ताम्हणकर आणि अनिश जोग यांच्या रिलेशनशिपचा खुलासा मागील वर्षी झाला आणि त्यानंतर दोघांच्या सोशल मीडिया पोस्ट चर्चेत आल्या आणि यातच त्यांची स्पेन ट्रिप आता लक्षवेधी ठरतेय. स्पेनमधील मॅड्रिड, बार्सेलोना यासारख्या ठिकाणी सईने भेट दिली आहे. शिवाय स्पेनमधील विविध पदार्थांचाही आस्वाद घेतलाय. सईसाठी ही तिची बर्थडे ट्रिप नक्कीच खास ठरली असेल. Letsupp Marathi, Mumbai.